पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्ताने शिर्डीमधील श्री साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित शिर्डी ते चौंडी यात्रेचं श्री खंडोबा मंदिर येथून शिर्डी नगर परिषदचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून महिलांच्या वतीनं आरती करत प्रस्थान करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या अहिल्यानगर येथील चोंडी गावात धनगर समाजाचे श्रद्धास्थान असल्याने समाजबांधवांनी शिर्डी ते चौंडी यात्रा काढण्याचा मानस व्यक्त केला असता कैलासबापू यांनी देखील तात्काळ महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 4 बसेसची व्यवस्था करत 200 महिला आणि 200 पुरुषांची चौंडी येथे जाण्याची व्यवस्था करत खंडोबा मंदिर येथून मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडत महिलांच्या वतीनं आरती करत एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोषामध्ये यात्रेला प्रारंभ केला. याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे विजय कोते, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, दादाभाऊ गोंदकर, ताराचंद कोते, रवींद्र गोंदकर, भाऊ भोसले, संदीप नागरे, अजय नागरे यांच्यासह मोठ्या संख्येनं मान्यवर हजर होते.
शिर्डी ते चोंडी या अहिल्याबाई होळकरांच्या जन्मगावी शिर्डीच्या समाजबांधवांनी आग्रह केला होता की आम्हाला चोंडीच्या दर्शनाला जायचं, म्हणून आज 300 ते 400 स्त्री आणि पुरुष सगळ्या मिळते चोंडीच्या अहिल्याबाई होळकरांच्या दर्शनासाठी शिर्डीतून त्यांचं आगमन होत आहे. म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे आलो. त्यामध्ये गोपीनाथ पाटील गोंदकर आहे, दादाभाऊ गोंदकर आहे, दत्ता कोते, ताराचंदजी कोते, भाऊसी भोसले, आणखीन मान्यवर आहे, नागरे, अजय नागरे, हे सगळेच मान्यवरांच्या हस्ते आणि काही मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून त्यांना शुभारंभ त्यांचा करून त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या. त्यापैकी महिला पण आहे, 150-200पर्यंत महिला आहे आणि 150-200-200पर्यंत पुरुष आहे. असे सगळे मिळून यांना इथून शिर्डी ते चोंडीपर्यंत जाण्यासाठी गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्या गाड्या करून ते जातील आणि चोंडीचं अहिल्याबाई होळकरांचं दर्शन घेतील.
ओम साईराम. आज खऱ्या अर्थानं शिर्डीमध्ये आमचे जे धनगर बांधव आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस या ठिकाणी सन्माननीय आमचे मार्गदर्शक शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगर अध्यक्ष सन्माननीय कैलास बापू कोते पाटील यांनी हा योग घडवून आणलेला आहे. शिर्डी ते चोंडी ही दर्शन यात्रा या ठिकाणी आपल्या शिर्डी शहरातील समस्त धनगर बांधव तसेच महिला भगिनी यांच्यासाठी ही यात्रा माननीय कैलास बापू कोते यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी बापूंचे तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी शिर्डीवरून आपल्या अहिल्यादेवींचं जन्मस्थळ श्री चौंडी येथे हे सर्व आपले समाज बांधव जात आहेत आणि या ठिकाणी सर्व महिलांच्या हस्ते या ठिकाणी खंडोबा मंदिराच्या समोर या ठिकाणी छोटीशी आरती करून या ठिकाणी या यात्रेला प्रस्थान होत आहे. या ठिकाणी सर्व महिला भगिनी आणि समाज बांधवामध्ये एकदम अतिशय आनंदाचं वातावरण होत आहे. मी साईबाबाचरणी प्रार्थना करेल, खंडोबाचरणी प्रार्थना करेल की यांची यात्रा सुखकर हो. धन्यवाद.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.